सेना बैसला निवांत, सेना बैसला बैसला निवांत, सेना बैसला निवांत निवांत बैसला निवांत. अग म प the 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 प ध म प रे म ग रे सा नि ध नि ध ध नि ध ध नि ध सा ग रे म ग प म प नि ध प ध सा नि सा प ध सा नि सा सा नि सा प ध सा नि सा सा नि सा प ध सा नि सा. सेना बैसला निवांत, सेना
बैसला
बैसला बैसला बैसला बैसला
सेना
वा.
सेना बैसला निवांत, सेना बैसला
निवांत निवांत बैसला. तो विठ्ठल नाम उच्चारित,
विठ्ठला उच्चारित,
विठ्ठल नाम उच्चारित,
पर्वत जळती पापाचे, पर्वत जळती पापाचे, पर्वत जळती पापाचे, पर्वत जळती पापाचे,
पंढरीनाथ भगवान राजा तृण अग्निमिडे समरस झाले, तैसे नामे केले जपता हरी. हे जर गजेंद्राला कळलं असतं तर त्याला कळलं असतं कोण कोणाचं. मीमांसा करता आली पाहिजे. कधी कधी आरशामध्ये पाहून एकटेच बोलत जा, पण कोणाच्या समोर नाही बोलत, एकांतात. आणि काय बोलायचं आरशाकडे पाहून? अजून माझ्यामध्ये काय कमतरता आहे, अजून माझा स्वभाव कसा असायला पाहिजे. हा, कधी कधी मनाची शिल्पी काढायचा, अजून माझ्यातलं काय अज्ञान आहे, जे अज्ञान गेलं म्हणजे मी जगासाठी आदर्श होईल. किमान आपण आपुल्यासाठी नसू, जगू मरुरे समूहासाठी.
थोडासा उभा राहायचं.
गजेंद्र स्वतः करिता जगला, इतरांच्या कधी कामात आला नाही. किसी के काम जो आए उसे इंसान कहते हैं, पराया दर्द अपनाए उसे इंसान कहते हैं. ऐका काय झालं, आपल्या परिवारासमवेत गजेंद्र एका विहार करण्यासाठी सरोवरामध्ये पोहोचला आणि त्याने सगळं पाहिलं. समुद्र सपाटीपासून कधी लाटा भरती ओहोटी होत होती, बाजूला निसर्ग नटलेला होता, फुलं बहरलेली होती, पक्ष्यांचा किलबिलाट होता, पाण्यातले मासे हेलकावे खात होती, भ्रमर त्या ठिकाणी फुलावर मकरंद सेवन करत होते आणि हे सगळं दृश्य पाहिलं. आणि आता गजेंद्र त्या ठिकाणी राहू लागला. त्याला वाटलं हेच जीवन आहे, बस फक्त मी स्वतः करिता जगलो, याच्यापेक्षा वेगळं जग नाही. अरे पाहे पा दूध पवित्र आणि गोड, त्वचेची या पदरा आड. ज्ञानोबाराय सांगतात गाईच्या स्तनावर गचूळ चोवीस तास चिटकून असतं, पण त्याला दूध पिता येत नाही, ते रक्तच पित. तसं एखादा माणूस जीवन आयुष्यभर जगतो, पण परमार्थरूपी आनंद त्याला घेता येत नाही, देता येत नाही. आता काय घडलं नीट आहे का?
खाली घ्या, खाली घ्या थोडी.
पाणी पिण्यासाठी गजेंद्र उतरला सरोवरामध्ये आणि पाणी प्यायला सुरुवात झाली, लागलेली होती. पण काय झालं, पाणी पिता पिता पुढे काय होणार कोण जाणे. उद्याही आपल्या जीवनामध्ये काय होणार आपण सांगू शकत नाही. मगराने पाय पकडला गजेंद्राचा,
त्याला शेअर करणं.
पाय पकडला, आकांत होऊ लागला. वेद.